समाजाचा न्याय मिळाल्याशिवाय आता मागं हटायचंच नाही असं ठरवलेलं नाही हटणार.
सरकार बी सांगतंय की जरांगे पाटलासाठी आमची दारं खुले, तुम्ही सांगता खुले आहेत, नेमकं चालू काय?
कारण वेळ मागणाऱ्याने सुद्धा विचार केला पाहिजे किती मागायचं. एकदा 26 तारीख ओलांडून द्या, सगळं उघडं होणार.
manoj jarange पाटील यांच्या दिंडीचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशीमध्ये आपण मराठा समाज मोठ्या प्रमाणात सोबत आपण वारंवार बैठका होतात, बैठका घेऊन देखील चर्चा होत नाही. काल देखील बच्चू कडू आले होते, नेमकं काय चर्चा झाली काल?
नाही ना, बैठका त्यांच्या सुरू आहेत, परंतु आता काय होतंय काय नाही माहिती नाही. नको, त्यांच्या बैठका सुरू आहेत, परंतु काय होतंय काय नाही माहिती नाही. बघू काय करताय.
तयारी सुसज्ज झालेली आहे. आणि काल आम्ही काही तुम्ही रात्री 1:30 वाजता तुम्ही पोहोचला होतात आणि 2 वाजता पण सभा ही झाली. ती उत्साह तो दिसून येत आहे. मात्र मुंबईकडे अजून चर्चा होत नाही. तुम्ही ठाम आहात का जाणे?
आता मुंबईकडे निघालो म्हणल्याच्या नंतर ठामच आहे, तेव्हाच निघालो. आम्ही समाजाचा न्याय मिळाल्याशिवाय आता मागं हटायचंच नाही असं ठरवलेलं नाही हटणार.
मधीच समजा समजा सांगितलं नगर नगर असं तर नगरमध्ये लागणार आहे, मधीच समजा सरकारचं पथक वगैरे आलं तर जसं चर्चा झाली तसं चांगली बरी
चर्चेचे दारं सुरू आहेत, चर्चेचे दारं कुठं बंद आहेत
ते म्हणतात, ते म्हणजे सरकार बी सांगतंय की जरांगे पाटलासाठी आमची दारं खुले, तुम्ही सांगता खुले आहेत, नेमकं चालू काय?
तेच कळत नाही मला सुद्धा. तेच विचारायला चाललो होतो आम्ही मुंबईत.
काय सांगताल त्यांना?
त्यांनी लक्ष घालणं आवश्यक आहे. मुख्यमंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना याच्यात मनापासून लक्ष घालणं आवश्यक आहे. मराठा समाजाचं हक्काच्या नोंदी मिळाल्या, त्यांना हक्काचं आरक्षण देणं गरजेचं आहे, त्यांनी दिलं पाहिजे. परंतु आता आम्हीच वारंवार विनंत्या करायच्या, करू 26 जानेवारीपर्यंत. एकदा मुंबईत बसल्याच्या नंतर विषय मग काय प्रॉब्लेमच नाही.
बरं, तुमचे परम माणसाकडे येतोय आता. त्यांनी सांगितलंय की छगन भुजबळ जे आहेत त्यांनी सांगितलंय की जसे तुम्ही आता इकडे मुंबईकडे वाटचाल करतात ते गावोगावी ओबीसीचे मोर्चे आणि आंदोलन सध्या त्यांचे देखील सुरू आहे.
नाही, आता लोकशाहीचा अधिकार हा प्रत्येकजण करतो, करायला पाहिजे, करतोय. परंतु आमच्या जर हक्काच्या नोंदी सापडल्या तर आरक्षण दिलं पाहिजे.
ते 2-3-4 काही दिवसात छत्रपती संभाजीनगरमध्ये आले होते. त्यांनी सांगितलं की मी ओबीसीचा म्हणून आले, मी कोणत्या मंत्रिमंडळात नाही, मात्र ते संवैधानिक मंत्री आहेत ना छगन भुजबळ.
कोण आड कायद्याच्या पदावर बसून तसं म्हणता येतं का? म्हणता येत नसतं तसं. पण बघूयात, आम्ही तर संघर्षाची तयारी आता दाखवली, आम्ही मिळवणार आहे.
तुम्ही रात्रीपासून पाहिलं तर तुम्ही झोप नाही तुम्हाला, पण तुम्ही चालत आहात, कारण की तुम्हाला म्हणजे एवढी उत्सुकता पाहिली तर आम्ही देखील तुमच्या सोबत आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयारी तुमची सगळे झालेली आहे. एवढी सुसज्ज आम्ही जर तयारी करू शकतो तर येणाऱ्या 2024मध्ये मराठा बांधव म्हणतात येणाऱ्या 24मध्ये आम्ही सरकारची देखील चांगली तयारी करू शकतो.
एकदा 26 तारीख ओलांडून द्या, सगळं उघडं होणार. कारण आमच्या लेकराचं वाटलं होणारच नाही.
तर मराठे पण कोणाला सोडणार नाही.
पण आता बघा आपण ग्रामीण भागामध्ये म्हणून आपण ठीक समजू शकतो, पण मुंबईसारख्या ठिकाणी कसं नेमकं एवढा मोठा मॉब त्या ठिकाणी मराठा समाज घेऊन जाणार?
आम्ही 7 महिने गेलोच नाही ना, ते लक्षात सरकारने ठेवायला पाहिजे होतं. आमच्याच गावात आम्ही 7 महिने राहिलो, पण त्यांनी नाही लक्ष दिलं, आमचा नाविलाज
अजून ते अजून सांगताय की बाबा थोडासा अजून आम्हाला वेळ देण्यात यावं, वारंवार शिष्टमंडळ आपल्याकडे आलं, मात्र एवढ्या दिवस झालं पण मुख्यमंत्रीला असं वाटतं एकदा सुद्धा नाही भेटीसाठी येते.
नाही. त्यावेळेस त्याने ज्या ज्या वेळेस वेळ मागितला त्या त्यावेळेस दिला, कारण वेळ मागणाऱ्याने सुद्धा विचार केला पाहिजे किती मागायचा. आपण प्रत्येक वेळेस दिला, जवळपास 7 महिन्याचा वेळ दिला, यापेक्षा काय देऊ शकतो समोर?
बरं, एक पाटील, एक असा प्रश्न आहे माझा, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी अयोध्येचा दौरा जो कॅन्सल करण्यात आल्यानंतर जाऊ कधी नेमकं त्यांना म्हणजे आपल्या मराठा बांधवांची आता भीती वाटली आहे कारण येऊन धडकणार आहात म्हणून असं काही वाटतं का?
नाही, त्यांचं काय ठरलं मला नाही माहित, आपल्याला ज्यात माहित नाही त्यात आपण नाही बोलत.
एवढं मग नक्की तर आपण ज्यात माहिती नाही आम्ही बोलत नाही. मात्र आपण जर या ठिकाणी पाहिलं तर गारा अंतरवाली सराटीतून काल आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन manoj jarange पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आरक्षणाची दिंडी सुरू झालेली आहे. या दिंडी जी आहेत आता नगर जिल्ह्यामध्ये पुढे सरसावत आहे. मात्र आता कालपासूनच पाहिलं तर आरक्षणाच्या मराठा बांधव जे आहेत आरक्षणाला घेऊन गंभीर आहे आणि आरक्षण आम्ही मुंबईत घेऊन येणारच असे ठाम पद्धतीने सांगण्यात जात आहे.